औरंगाबादचं जेव्हा छत्रपती संभाजीनगर झालं तेव्हाच उस्मानाबाद या जिल्ह्याचं देखील नामांतर होऊन धाराशिव असं झालं. त्यामुळं नामांतरानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीचा कसा परिणाम होणार याची उत्सुकता अगदी सर्वांना लागून आहे. धाराशिव जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ आहेत आणि जर का लोकसभेचा विचार केला तर लातूर जिल्ह्यातील औसा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात मोडतात. लोकसभेला महाविकास आघाडीला धाराशिवनं साथ दिली, त्यामुळं विधानसभेत सुद्धा धाराशिवचं पारडं यंदा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकणार असं बोललं जात आहे. उद्या निकाल आहे, म्हणूनच विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसा लागणार धाराशिव लोकसभेतील विधानसभा मतदारसंघाचा निकाल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, धाराशिव लोकसभेत सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळत आहे. एका मतदारसंघात शिंदेची शिवसेना विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत पार पडली. याशिवाय एका मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली, तर एका मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गटात मुख्य लढत झाली. मतदारसंघ निहाय अंदाज लावायचा झाल्यास औसा विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे दिनकर माने यांच्यामध्ये मुख्य लढत झाली. त्यानंतर विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांच्या विरोधात वारं फिरल्याचं चित्र दिसून आलं खरं, मात्र काँग्रेसच्या उमेदवाराला घरी बसवत त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये इथं कमळ फुलविलं. त्यानंतर पाच वर्षात त्यांनी या मतदारसंघात बरीच कामं केली, जी की त्यांच्यासाठी विजय खेचून आणू शकतात अशी स्थिती सध्या या मतदारसंघात आहे. यानंतर धाराशिव विधानसभेचा विषय काढायचा झाला तर कळंब धाराशिव मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेकडून अजित पिंगळे तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार कैलास पाटील यांच्यात लढत झाली. फुटीनंतर कैलास पाटील हे ठाकरे गटातच राहिले, त्यामुळे त्यांच्या निष्ठेची परतफेड त्यांना मिळाली. विशेष म्हणजे ओमराजे निंबाळकर यांना विजय मिळावा यासाठी कैलास पाटील यांनी खूप मेहनत घेतली होती, त्याचं चीज झालं. तर आता विधानसभेत कैलास पाटील यांच्यासाठी ओमराजे निंबाळकर यांनी प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली, त्यामुळे ठाकरे गटाची ताकद बघता कैलास पाटील यांची मशाल इथं पेटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खासदार ओमराजेंची साथ, मतदारसंघातला जनसंपर्क, कडव्या शिवसैनिकांची साथ पाहता यंदाही कैलास पाटीलच आमदारकीचा गुलाल उधळतील असं इथलं वातावरण आहे. यानंतर राष्ट्रवादीची पकड असणाऱ्या भूम परांडा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेचा धनुष्य बाण आला. तानाजी सावंत यांनी शिवसेनेला ही जागा मिळवून दिली, परंतु बंडावळीत त्यांनी शिंदेची साथ दिली. म्हणूनच यंदा शिंदेच्या शिवसेनेनं मंत्री तानाजी सावंत यांना मैदानात उतरवलं आहे.
तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं राहुल मोटे यांना उमेदवारी दिली आहे. मागच्या निवडणुकीला ज्या नेत्यांची फळी तानाजी सावंत यांच्या सोबत होती त्यापैकी बऱ्याच जणांनी यंदा त्यांची साथ सोडत ठाकरे गटाची कास धरली आहे. तानाजी सावंत शिंदे गटात सामील झाल्यानंतर त्यांच्या इमेजवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. आधी गद्दारीचा टॅग, त्यानंतर मंत्रिपदावर असताना केलेली अनेक वादग्रस्त वक्तव्य यामुळे तानाजी सावंत टार्गेट झाले. मराठा आरक्षणावर त्यांनी केलेल्या कमेंटमुळेही त्यांची बरीच अडचण झाली. हे कमी होतं की काय म्हणून या मंत्री महोदयांच्या मतदारसंघातूनच लोकसभेत मशालीला दोन नंबरचं लीड मिळालंय. त्यामुळं मंत्री तानाजी सावंत यांची आमदारकी यंदा धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. किंबहुना भूम परांडा मतदारसंघात यंदा राहुल मोटे विजयी होतील अशी संभाव्य शक्यता आहे. यानंतर बार्शी मतदारसंघात दरवर्षीप्रमाणे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत विरुद्ध माजी मंत्री दिलीप सोपल असा पंचवीस वर्षापासूनचा पारंपरिक सामना रंगला आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा सामन्यात यंदाही राजेंद्र राऊतच विजयी होतील असा अंदाज बांधला जात आहे. यासोबतच उमरगा विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. शिंदेच्या शिवसेनेनं ज्ञानराज चौगुले यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रवीण स्वामी मैदानात आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या उमरगा विधानसभेत ज्ञानराज चौगुले हे तब्बल तीन टर्मचे आमदार राहिले आहे. विद्यमान आमदार शिवसेनेच्या फुटीत शिंदे गटात गेल्यामुळं सध्या उद्धव ठाकरेंची मशाल इथून बॅकफुटीला फेकली गेली. पण लोकसभेच्या निकालात उमरग्यातून तब्बल त्रेचाळीस हजाराचं लीड मशालीच्या पाठीशी राहिल्यामुळं स्वामी यांच्या विजयाच्या आशा इथं पल्लवित झाल्या आहे. विकास कामाच्या प्रश्नावरून आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यावर पराभवाची टांगती तलवार असली तरी जातीय समीकरण बघता इथून काही अंशी धनुष्यबाण वरचढ ठरू शकतो. यानंतर आई तुळजाभवानीचा आशीर्वाद असलेल्या धाराशिव लोकसभेतील तुळजापूर मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास धोतरवाला आमदार अशी इथली ओळख आहे. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये धोतर नेसणारा आमदार म्हणून तुळजापूरची जी परंपरा होती ती मोडीस काढत राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले राणा जगजित सिंह हे सुटाबुटातले आमदार तुळजापूरला मिळाले. यंदाही तुळजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान आमदार राणा जगजित सिंह पाटील यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं धीरज पाटील यांना उमेदवारी दिली आहे. यांच्यात वीस तारखेला चुरशीची लढत पार पडली असली तरी इथलं चित्र काहीसं स्पष्ट आपल्याला दिसून येतं. इथं राणा जगजित सिंह यांच्या फेवरमध्ये वातावरण असून त्यांच्या पाच वर्षाच्या विकास कामावर तुळजापूरची जनता संभाव्य आमदार म्हणून त्यांनाच बघते अशी परिस्थिती आहे. त्यामुळे यंदाही तुळजापूरमध्ये महायुतीचाच उमेदवार विजयी होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीतच धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात संमिश्र वातावरण दिसून येत आहे. ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हा काबीज केल्यानंतर इथलं राजकीय वातावरण महाविकास आघाडीसाठी पोषक ठरलं असल्याचं दिसून येतं.
त्यांनी या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी प्रचंड मेहनत घेतल्याचं दिसून आलं. त्यामुळे यंदा विधानसभेत असणारी महायुतीची सरशी महाविकास आघाडी मोडीत काढणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा आमचा अंदाज होता. आता धाराशिवचा निकाल कसा लागणार हे तुम्ही आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.